श्री गणेशाय नमः. मनाचे श्लोक, श्लोक क्रमांक 19. मना सर्वथा सत्य सांडू नको रे, मना सर्वथा मिथ्य मांडू नको रे, मना सत्य ते सत्य वाचे वदावे, मना मिथ्य ते मिथ्य सोडोनी द्यावे. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकात समर्थ आपल्याला अशी शिकवण देतात की मना सर्वथा सत्य सांडू नको रे. आपल्याला माहिती आहे की सत्यमेव जयते, नेहमी सत्याचाच जय जयकार होतो. कितीही केलं आणि कसंही केलं आणि कोणी कितीही जरी खोटं बोललं तरी सत्य हे सत्य उघड असतं आणि ते एक ना एक दिवस ते प्रकाशात येतं, ते उघडकीला येतं. आणि म्हणून दुसऱ्या ह्याच्यात ते सांगता, मना सर्वथा मिथ्या मांडू नको रे. जे काही खोटं असेल आपल्याला खोटेपणानं नाही जगायचं, त्याला सत्य त्याला साक्षी ठेवायचं की हे ईश्वरा, हे रामराया, मी जे कर्तृत्व करतोय, मी जे काम करतोय, मी जो पुरुषार्थ करतोय, याला साक्षीदार तूच आहेस. आणि का होतं, अशी भावना जर आपल्या मनामध्ये दृढ असेल ना की माझा देव पाहतोय, माझा राम पाहतोय, ही एक भावना, ही एक सवय जर आपण आपल्या मनाला लावली ना, बऱ्याचशा आपल्या जीवनातील दुःख, नैराश्य, भीती ही आपल्या मनातील दूर होते. आणि म्हणून आपण करू त्या कामाला आपोआप मग त्या पद्धतीने वळण लागून जातं. कारण धाक असतो शेवटी तो रामाचा, नाही माझ्या रामाला ही कृती आवडणार नाही. आणि म्हणून आपल्याला नेहमी असत्यापासून दूर राहायचंय. आणि म्हणून म्हटलेलं आहे कदाचित सत्यम शिवम सुंदरम, सत्य हे शिव आहे आणि जे शिव आहे ते सुंदर आहे. आणि म्हणून प्रत्येक गोष्टीला त्याला साक्ष ठेवायचं, त्या ईश्वराला साक्ष ठेवायचं. दुसऱ्या ह्याच्यातही ते तेच सांगता, मना सत्य ते सत्य वाचे वदावे. आणि जे सत्य असेल त्या सत्याचीच माणसानं चाड धरावी आणि मना मिथ्य ते मिथ्य सोडून द्यावे. आणि मिथ्या म्हणजे खोटं. आणि जर दुसऱ्या अर्थानं जर कधी बघितलं तर आता हे झालं, दुसरा अर्थ त्याच्यामध्ये असा आहे की कदाचित असा असावा असं माझ्या बुद्धीला वाटतं की हे जे जग आहे ना, या जगामध्ये सगळं मिथ्यत्व आहे, हे सगळं खोटं आहे, काही नाही. एकटा जीव येतो, तो येताना एकटा असतो, तो सत्य असतो, बाकी काही नाही. तो जीव एकटा जातो, बाकी सगळं मिथ्या आहे. पण हे मिथ्या जरी असलं, म्हणजे जसं आपण म्हणतो, शंकराचार्यांनी सांगितलं की ब्रह्मसत्यम जगन मिथ्या. त्यांनी जगाला मिथ्या मानलेलं आहे, पण पूर्णवादाचं हे तत्व नाहीये. पूर्णवादानं सगळ्याला सत्य मानलंय. ब्रह्मही सत्य आहे, जगही सत्य आहे, जीवही सत्य आहे. कारण त्या पूर्ण पुरुषाचे हे सर्व रूप आहेत असं सद्गुरुनाथ, माझे सद्गुरुनाथ परमपूजनीय पूर्णवादाचार्य डॉक्टर रामचंद्र महाराज पारनेरकर असं सांगतात. आणि म्हणून हे सर्व पूर्ण पुरुषाचेच रूप असल्यामुळे हे सर्व सत्य आहे. आणि म्हणून इथं जे सांगितलंय मिथ्या जे आहे ते मिथ्या सोडून द्यायचं. आणि मिथ्या काय आहे? जे खोटं आहे ते आमच्या जीवनामध्ये आम्हाला नको. ते जगाला जरी त्यांनी मिथ्या म्हटलेलं असलं, कोणी मायावाद्यांनी, शंकराचार्यांनी, त्यांनी त्यांचा सिद्धांत प्रस्थापित करण्यासाठी त्यांनी ब्रह्मसत्यम जगन मिथ्या सिद्धांत त्यांनी समाजासमोर ठेवला. पण त्याच्यातलं मिथ्यात्व काय होतं सगळ्यात मोठं, की माझा पाय मगरीनं धरलाय आई, आणि तू जर कधी मला संन्यास घ्यायला परवानगी देशील तरच ती मगर माझा पाय सोडेल. हे मिथ्यात्व होतं त्यांच्यातलं. आणि म्हणून समर्थ आपल्याला हेच सांगतात की जेव्हा जीव हा एकटा जगामध्ये आला तेव्हा तो एकटा होता, जाणार तो फक्त एकटा जाणार, फक्त सोबत येतील त्याचे ते कर्म. आणि म्हणून प्रत्येक कर्माला त्या ईश्वराला साक्ष ठेवायचं की ही कृती केल्याने माझ्या रामाला आवडेल का? कारण रामाचं संबंध चरित्र जर आपण त्याचा अभ्यास केला, तुम्ही रामाचा करा अथवा समर्थांचा करा, एकूण एकच आहे. आणि म्हणून त्यांना राम दास उगीच त्यांना म्हटलेलं नाहीये समर्थांना. जसं माझ्या रामाचं चरित्र ना, तसं रामदास स्वामींचं चरित्र अत्यंत शुद्ध, गंगेसारखं शुद्ध, गंगेसारखं पवित्र, गंगेसारखं निर्मळ. की नुसतं नाव जरी घेतलं ना तरी कुंभमेळ्याच्या स्नानाचं पुण्य आमच्या पदरात पडतं. जय जय रघुवीर समर्थ.